नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सरोज मात्र कलावर हात उगारते, तेव्हा कला तिला सांगू लागते, मी असं स्वप्नातही विचार करणार नाही आणि खरं खोटं सिद्ध करायचंच आहे तर मग आपण पोलिसांना बोलू, ज्याला कर नाही त्याला डर कशाला. इकडे मात्र आता रोहिणी आणि राहुल खूपच घाबरतात. दुसरीकडे अद्वैत मात्र कलाची बाजू घेऊन सरोजला शांत राहायला सांगतो आणि आबासुद्धा तिला शांत राहायला सांगतात. इकडे मात्र संगीताचा फोन येतो, तर कला फोनवर बोलत असते, तर तेवढ्यात सरोज तिच्या हातातनं फोन घेते आणि इकडे त्यांना फोनवर सुनावते की तुमच्या मुलीला मी कसे खडी फोडायला पाठवते जेलमध्ये ते बघा, तुमचं आता गरिबीचं सोंगच मी उतरून टाकणार आहे. आणि त्यानंतर फोन काढून लगेचच पुन्हा कलाच्या हातात देते. इकडे मात्र आता संगीता कोसळते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नयना मात्र किचनमध्ये जाते आणि ही कला आता मिक्सरचा वापर करून वाटण करणारच आहे असा विचार करून ती आता मिक्सरची वायर कट करते. तेवढ्यात तिथे कला येते आणि कलाला शॉक बसतो, त्यामुळे ती जोरात ओरडते आणि सगळेजण तिथे किचनकडे धाव घेतात. इकडे मात्र कलाच्या हाताला जखम झालेली असते. अद्वैत मात्र मलम लावतो. त्यावर मात्र कला म्हणते, हे खरं तर थोडक्यात निभावलं, पण तुला माहिती आहे ना तुझ्यावर केवढा मोठा हल्ला झाला होता आणि याचा अर्थ कोणीतरी तुझं यश मात्र सहन करू शकत नाही आणि तेच तुझ्या जीवावर आता उठलेलं आहे आणि हे आपल्याला शोधून काढायचं. आणि आता अद्वैत मात्र विचारात पडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.